नमस्कार मंडळी, आज आपण आहोत भाग्यश्री कुंज, मुक्काम पोस्ट पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. मी सुजित चव्हाण मामाच्या गावाला सुट्टीला आलेलो आहे आणि ही शरयू शेलार ही सुद्धा माझ्यासोबत तिच्या आजोबांच्या गावाला सुट्टीला आलेली आहे. आमचे मामा राहुल भोसले आपल्याला गोट्यांबद्दलचा एक खेळ समजून सांगतायत. मामा बोला.
आपण आता हे गोट्यातला दुसरा प्रकार गल खेळणार आहोत. गल.
बर, गल.
भंगी गल.
अरे
हे आपण आता गल करत आहोत. हे गल करून झालेली आहे.
बघ कसली गल आहे, बंकी गल. आता या ठिकाणी जमिनीवर एक छोटासा खड्डा, ज्याला आपण गल म्हणतोय, ती करून झालेली आहे. याच्या पुढं काय?
याच्या पुढे एक रेष असते अशी,
हां, याच्या पुढे एक रेष ओढायची.
त्याला बल्ल्या रेष म्हणतात.
हां, याला बल्ल्या रेष म्हणायचं. बल्ल्या रेषेचा नियम काय आणि दुसरी एक कसली रेष आहे?
आणि ही कच्च्या,
ही कच्च्या रेष आहे.
इथून गोट्या अशा टाकायच्या असतात किंवा कचायच्या असतात.
हां, कचायच्या. आणि बल्ल्या रेषेचा काय नियम आहे?
आणि बल्ल्या रेषेचा नियम म्हणजे बल्ल्या रेषेच्या जर गोट्या टाकताना एक गोटी जर मागे राहिली तो तुमचा डाव फसला किंवा उधळला.
फसला, बर, उधळला म्हणजे चला, पहिला डाव सुरू होतोय.
आता आपण गोट्या खेळणार आहोत.
पहिला डाव राहुल भोसले खेळतील, त्याच्यानंतर दुसरा डाव शरयू शेलार खेळतील.
बस बस, ठेव खाली, ठेव खाली, ठेव खाली, ठेव खाली. ह्या तुझ्या 5 आणि ह्या माझ्या 5, अशा आमच्या दोघांच्या 5-5चा डाव आहे.
हां हां, 10चा डाव.
एकूण झाला 10चा डाव. आता आम्ही ह्या कचणार आहोत.
ओके.
खेळा कचा.
हां, इथं गल आहे,
असं असं गलीपाशी जो जवळ जाईल तो पहिला नंबर,
जो गलीच्या जवळ येईल. अरे शरूनी लांबच टाकलं.
जो लांब जाईल ती छोटी असल्यामुळे तिला कळत नाही, त्यामुळे त्यांनी उत्साहाने जोरात मोठ्याने फेकलेली आहे गोटी.
हां, आता इथं पहिला डाव राहुल भोसलेंचा. चालेल, घ्या, सुरू करा डाव. इथं गल आहे.
कुठली मारायची ती मारायची म्हणून सांगायची.
हां, तिथून सांगायचं, शरूनी सांगायचं कुठली गोटी मारायची,
तिथं हा ती गोटी दाखव इथली.
आणि ती गोटी जर सोडून दुसरी गोटी मारली की डाव फसला. असा नियम धरून त्या गोटीला मग दुसऱ्या गोटीने मारायचं. हां, डाव हुकलेला आहे. आता शरूचा डाव.
खेळ.
शरू, त्या गोट्या गोळा करायच्या सगळ्या
या गोट्या सगळ्या गोळा करायच्या आणि तू बंगली कसं.
आणि तिथून टाकायच्या. गलीमध्ये गोटी जी जाईल ती डायरेक्ट तुझी गोटी असते, तुला असती ती. आणि बाकीची जर गोटी तू उडवली नियम धरून तर मग ते तुला मिळतात. तिथून टाकायच्या, रेषेच्या पुढे आले पाहिजे.
जरा बघ, जरा बघताना.
हां, मागं सरक रेषेच्या. आता शरूनी गोटे. अरे एक पण नाही आली, पण ठीक आहे. आता शरूला मी सांगतो. शरू, आता ही गोटी उडवून दाखव तिथून. गेला डाव.
तू बघ की जरा, आम्ही कसं खेळतो तसं जरा लक्ष ठेवत जा की. नाचल्यावर कशी लक्ष ठेवत असते. हे जरा मी कसं खेळतोय बघ. दिदी पण हो, किती झाले? 1, 2, 6. धर तुझा.
एक पण गोटी गलीत नाही. सांग शरू, कुठली उडवायची गोटी? हां, गेला डाव. आता मी खेळतो जरा. हां, आता शरू पुढचा डाव खेळत आहे. हां, टाका. कच्याच्या रेषेवरून बल्ल्याच्या रेषेकडे टाकलेल्या गोट्या गलीत एक पण गेलेली नाही. हां, चल ही गोटी उडव तिथून.
आणि तुम्हाला एक
घे हंटर घे. हां, उडवा ती दाखवलेली कुठली पण एक उडव.
कुठली?
हां, 3 नंबरची. हां, हुकला. हां, चला आता सगळेजण मिळून आपण गोट्या खेळणार आहे. ए, तुम्ही नंबर ठरवले का ऐश्वर्या? सांगा नंबर. थांबा, टाकू नका. नंबर सांगा कोणाचा?
ही पहिली आणि मी दुसरी, तिसरी आणि चौथी.
हां हां, ओके. आता इथं गल केली आपण आणि हे मुलं गोट्या खेळतात. टाका. अरे वा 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 वा, एक पण नाही गेली. घ्या गोळा करून आणि टाका तुमचा डाव. जावा टाका.
थोडं थोडं.
ओके, चला पुढचा नंबर. आता किती नंबर चालू आहे?
दुसरा.
दुसरा. दुसऱ्या नंबरला कोण खेळतं? पहिल्या नंबरला शरयू खेळली. दुसऱ्या नंबरला काय नाव तुमचं?
ऐश्वर्या.
ऐश्वर्या. खेळा. अरे थोडक्यात राहिली बरं का, नाहीतर ही गेली असती. आता 3 नंबरला कोण आहे?
मी.
नाव काय तुमचं?
अभय मोहन शिंदे.
काय नाव?
अभय मोहन शिंदे.
अभय. हां, चला अभय खेळा.
हा बोल.
हरभरा म्हणजे चोकर पण टाकायचा
अभयने टाकला डाव पण नाही लागला.
आता काय करायचं तुला सांगतो.
थोडासा.
आता जुलैमध्ये फॉर्म, आता जूनमध्ये फॉर्म सुटतात परत.
ओके,
या.
आता कोणाचा डाव आहे चौथा?
रिफॉर्म ह्याचा भरायचा हा
अनन्या.
अनन्या. अनन्या खेळा.
ते एक्झामचा. आणि जुलैमध्ये एक्झाम असते. जेवढे विषय राहिले तेवढ्या विषयाचा फॉर्म भरायचा आणि तेवढ्याच विषयाचा अभ्यास करून
गेला डाव. इकडून बैलगाडी आलेली आहे.
आता ते तुझ्यावर डिपेंड आहे. तू त्याचा अभ्यास काय किती करतोय काय.